आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लासलगाव येथे वृध्द महिलेच्या गळ्यातील सोन्याची भर दिवसा चोरी, चोरी करणारी महिला सीसीटीव्हीत कैद. निफाड तालुक्यातील लासलगाव शहरात दोन महिला चोरट्यांनी चार ते पाच ग्रॅम सोन्याच्या पोतची जबरी चोरी केली आहे. या चोरीच्या घटनेची माहिती लासलगाव शहरातील पत्रकार उमेश पारीक यांनी त्वरित पोलिसांना कळविली असता पोलीस संदीप निचळ सह कर्मचाऱ्यांनी धाव घेत एक महिला ताब्यात घेतली आहे. सोन्याची पोत चोरून नेणाऱ्या दोन महिला सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. या चोरी प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात उशिरा मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आलाय. लासलगाव येथील बाजारतळ शेजारी असलेल्या सुकेणकर चाळीत ऐंशी वर्षीय वयोवृद्ध महिलेच्या अंगावर पाणी ओतून तोंडावर कपडा टाकून गळ्यातील सोन्याची ओमपान व सोन्याचे मणी असलेली चार ते पाच ग्रॅमची पोत ओरबडून दोन अज्ञात महिलांनी पोबारा केल्याची घटना घडली. या दोन्ही महिला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात उशिरा मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला असून एका महिलेला अटक करण्यात आली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हिरव्या साडीत दिसणाऱ्या या दुसऱ्या महिलेचा लासलगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शोध घेत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी.